जे शोषित होते पीडित होते वंचित होते त्यांच्या जीवनाचं खरं सोनं झालं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुवर्ण लेखणीचा सन्मान करण्यासाठी बारा मित्र मित्रमंडळाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या स्मारकास सुवर्ण पेन अर्पण करत त्या लेखणीचा सन्मान करण्याचं बारा मित्र मित्रमंडळाच्या माध्यमातून योजलेलं आहे उद्याला सहा ऑक्टोबरला रविवारी सायंकाळी सहा वाजता कॅम्प रोडवरील मार्केट कमिटीमध्ये राष्ट्रीय एकात्मता चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हा कार्यक्रम योजलेला आहे या कार्यक्रमाचं औचित्य साधत छोट्या कानाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर ज्या प्रख्यात महाराष्ट्राला ज्यांनी वेळ लावलेला आहे सन्माननीय सीमाताई पाटील व संगीतकार सन्माननीय ज्वाली मोरे यांच्या संगीताचा शिव भीम गीतांचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या विचाराच्या माय बापांनी हजारो संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावा सगळ्या विद्यार्थ्यांनी तरुणांनी उपस्थित राहावा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती बारा मित्र मित्रमंडळाच्या वतीने आम्ही सर्व आपल्याला करत आहोत आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो आणि आपल्या सगळ्यांची उद्या सायंकाळी रविवारी सहा ऑक्टोबर रोजी आपल्या सगळ्यांची वाट पाहतो आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये आम्ही सर्व बाराबुलितदार त्या ठिकाणी हजर आहोत या धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय मालेगाव जय भीमराय जय शिवराय